येल्लापूर तालुक्यातील हिट्टीनबैलजवळ बल्लारी कारवार राष्ट्रीय महामार्गावर शुक्रवारी रात्री भीषण अपघात झाला.
ಹೊಂಟ ಇದ್ರಾಗ ಹತ್ತದಲ್ಲ.
कर्नाटकची बस आणि लॉरी यांच्यात धडक होऊन तिघांचा मृत्यू झाल्याची घटना या अपघातात घडली आहे. आंबेवाडीहून मंगळूरकडे निघालेली प्रवासी बस हुबळीकडून यल्लापूरच्या दिशेने येत असताना महामार्गावर केरळ नोंदणीची एक लॉरी पार्किंग करण्यात आली होती. लाईट न लावता एक लॉरी पार्किंग करण्यात आली होती. त्याचवेळी मुसळधार पावसात वेगाने आलेली बस त्या लॉरीला धडकली आणि त्यात अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की त्यात एक तरुणी, एक महिला व पुरुषाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेत 7 जण गंभीर जखमी झाले असून त्यापैकी 5 जणांना हुबळीच्या किम्स रुग्णालयात हलविण्यात आलंय. उर्वरित जखमीवर यल्लापूर सरकारी आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. मृतांमध्ये 2 महिला ह्या बागलकोट जिल्ह्यातील असल्याची ओळख पटली आहे. एका पुरुषाची ओळख अद्याप पटलेली नाही. प्राथमिक माहितीनुसार बहुतेक प्रवासी धर्मस्थळ यात्रेसाठी जात होते. मृतदेह यल्लापूर येथील सरकारी रुग्णालयाच्या शवागृहात ठेवण्यात आले असून नातेवाईकांची प्रतीक्षा सुरू आहे.